नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा ठाणेदार श्री विलास पाटील यांच्या मार्गदर्शनात आगामी बकरी ईदच्या निमित्ताने शांतता कमिटीची मीटिंग व कुरेशी समाजातील नागरिकांना आवाहन करण्यात आले. आज दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ व नऊ वाजता दरम्यान पोलीस स्टेशनला कुरेशी समाजातील नागरिकांची मीटिंग घेण्यात आली. त्यांना बकरी ईद निमित्त कोणीही गौवंशाची कत्तल करणार नाही, असे स्पष्टपणे ठाणेदार विलास पाटील यांनी सांगितले. गोवंश वाहतुकीचे व्हिडिओ रील्स बनवून सोशल मीडियावर व्हायरल करणार नाही. जो कोणी वंशाची कत्तल करून मांस जवळ बाळगताना किंवा वाहतूक करताना किंवा विक्री करताना मिळून आल्यास त्याच्यावर गौवंश संरक्षण कायदा सन दोन हजार पंधरा अन्वये कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन करण्यात आले आहे. तसेच सर्वांना बी एन एस एकशे अडुसष्ट प्रमाणे प्रतिबंधक कार्यवाहीच्या नोटिसेसही अदा करण्यात आले आहे. नांदुरा पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील यांच्या मार्गदर्शनात ही मीटिंग संपन्न झाली.